त्याच्यानंतर सर्वांचा favourite colour wine colour, wine आणि रेड, एक नंबर कलर आहे. आवडली असेल तर स्क्रीनशॉट नक्कीच घ्या, कारण एकदम नवीन आणि लेटेस्ट पॅटर्न आहे. 5500 साडीची प्राइस आहे. लिंक वगैरे शेअर करा सर्वांनी, कारण रोज सुंदर असं कलेक्शन दाखवतो मी तुमच्यासाठी आणि वेगवेगळे रोज तुम्हाला वेगवेगळे टाईपचे पॅटर्न, कधी फॅन्सी कधी प्युअर सिल्क, भरपूर प्रकारचे पॅटर्न बघत असतो. हा पॅटर्न तर एकदम ट्रेंडिंग चालू आहे आता. 5500ची कलांजली, सुंदर अशी कलांजली Paithani आणि मरून कलरचं, ते रेड कलरचं कॉन्ट्रास्ट आहे आणि वाईन कलरची साडी आहे. वाईन आणि मरून कलरचं, वाईन आणि रेड कलरची साडी कॉम्बिनेशन, छान अशी साडी आहे. आणि साडीची प्राइस आहे 5500. कलांजली Paithani, 20% याच्यात प्युअर सिल्क आहे, 80% आर्ट सिल्क आहे, त्याच्यामुळे साडी एकदम सॉफ्ट आहे.